जे नियम घड्यात ना पुन्हा पाचल पण घना मोठा कारण होतं, कारण जे रोटो किंवा ये किंवा वनमाय नाली वनमाय कडू मुंडू राहत होतो. कडू मुंडू आज वरिष्ठ लोक आहे पैशाचं ॲक्च्युली तुम्ही स्मशानमध्ये आहे, पण जशी मग आपण आंघोळ करायचं उमाच आपला मुंडा पण जरी जंतू घ्या असेल तो कडू निमनो पत्तो ना मुंडा पण नाकतात. हे पद्धत होती कडू मुंडाने. पण आपला ते मग शॉर्टकट धुंडा मग हुशारचं तो कडू मुंडू गई साईड मग आणि पण थोडी थोडी होती चालेल आणि वो थोडी थोडी ना मंगाती पचल ती वो विषय वेगळं वेगळं. हे ऍक्च्युली हे विषयच वना पाचल जे मूळ कारणचं जे शास्त्रीय कारण करू शकत वो कारण अलग राहत.
अमृत अमृत पाजत ना.
पण आपला घिसाडी समाज मग किमचं की आपण फक्त रोता पैसेच आमच्याकडे गुरु नाही पण दारू आहे हे विषय व्हायला लागलं. तर म्हणजे काऊन अर्थी हे माणूस तुम्ही जर कोण बोलतो असेल तर तुम्ही पहिली बात तो ऐकता नाही. जर खास करून वो घिसाडी समाज असेल जर एखादं बामणे पटल्यावर आहे तर तुम्हाला वो यावं. आज वो मराठा जर लिखेल असेल लेख तर येवा लेख आपला मध्ये जर कोण लिखी असतो तो जात ना बाहेर काढायचं म्हणा फक्त तुम्हाला सू कर्या माफी मागायला लागला आपला जो नाही नाही वो घणूच यायचं जी आज पवनजी जिनू नाव लिहिलं होता गखम
हा.
ना पण नहीं ली दे डॉक्टर से केस.
पवार वो मनुष्य आहे
हा.
डॉक्टर से केस नहीं ली जाता.
तू काय केस का नाही
नाही होती
केस नहीं करे.
नाही केस का करे नाही, कारण की विषय किम होतो वा सगळा समाज जवळ होता ना.
काय प्रमुख अतिथी इन करीन आपण हे कार्यक्रम सुरुवात करायला लागेल, बरोबर. आता थोडासा लाईन मग व्यवस्थित पाहिजे. हवा
बालवाडी.
आता गेमचं म्हणजे जे अवसर आता तुम्हाला जे ना पवनजी जी आता तुम्हाला मांडायचा हुम तुम्हाला जे तुम्ही जिम बोल्यात तुम्हाला काय मांडणचं काय प्रश्नचं किंवा तुम्हाला काय आव्हान करायचं समाजनं.
मन मन हा तुम्हाला विचार.
आता यांना आपण खास म्हणजे प्रस्ताविक करा होते मनुष्यानं की प्रस्ताविक येऊनच केलं होतो आपण, पण वो डायरेक्ट चित्तोड मग गया. आपण सू गेलो होतो की कुर्डुवाडी मग आपण तुम्हाला जे बोलायचं म्हणून कारण सुच सू नाही हे कार्यक्रम म्हणून का जर जरुरीचं हे आपल्याला कळवणं होतं. तर तुम्ही प्रस्ताविक मांडू. आता कार्यक्रमाचे प्रस्ताविक पवन प्रल्हाद चव्हाण हे मांडतील. साहेब सुरू करू.
राम राम. पवन चव्हाण कुर्डवाडी. आपण सर्व समाज बांधवांना कुर्डवाडी समाजतर्फे आमंत्रण करेलचं की हे छ एप्रिल Pratidnya mukti divas हे आपलं सर्व समाज बांधवांनो एक ऐतिहासिक दिवस दिवस इतिहास या दिवसनं आणि हे इतिहास प्रत्येक महाराष्ट्राना जिल्हा मग कानाकोपऱ्यामध्ये जाणो आणि वनासाठी आपण एक छोटंसं प्रयत्न कुर्डवाडी समाजतर्फे आम्ही करेलचं. आणि हेच विषय आगला टाइमनं कोणता तरी जिल्हा उचलेन पच व टाइमनं इतर जिल्ह्यामध्ये प्रत्येकी जर दस दस मनशा आव्या तर आगला टाइमनं कमीत कमी पन्नास माणसं सौ मनशा पहिला जिल्हा मावसन वना आगला वर्ष पाच सौ आवसन वना अगला वर्ष हजार आवसन व व तीनशे वसन समाज एक वसन व मग समाज एक होता होता आपल्याला मेळावा लेवानी गरज लागणार नाही. मेळावा लिहिले की आपला जे काही संघटना असत, स- काही पंच कमिटी असत, काही संस्था असत व प्रत्येकजण आपला आपला काम करेल असत आणि व मर्यादित मग काम होत. तर हे माध्यमातून अख्खा एकत्र आव्हान माध्यमचं जर असेल तर आपल्याला छ एप्रिल असणारचं आणि वच माध्यमतीन आपण एकत्र राहीन प्रत्येक जिल्हा मग जर आपल्याला जर आता समजे की आगला टाइम न
बोलो ना, बोलो.
आगला टाइम न जर एखादं जिल्हो जर लिहिले समजो अं, जालना जालना जिल जिल्हो लिहिलो तर जालना जिल्हावाला जर आगला टाइम कार्यक्रम येतो तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दस दस मनुष्य गया तरी एक हजार मनुष्यावर तालुकामधील आणि जिल्हामधील जालना मावू शकत. वना माध्यमतीन मेळाव पण तयार वसन आणि एकत्र पण पण अवसन विचार पण एकमेकांना पटसन आणि एक नेतो एक झेंडो जे विचार करावा लागेल रे विषय ही एक समाज एक नाव एक सदस्य एक संघटन एम जे कावा लागेल.
पत्रकारांना पॉइंट द्यांचा.
आपला नाव सोमेकवानू सुमेकवानू काही लोकांनो बराच महाराष्ट्रामध्ये मी आजपर्यंत जोयलोच की आपला एकच नाव मेकवानू इमच कधी देते, परंतु आपलं नाव असताना गिसाडी एकोणीसशे एकसष्ट साल जे आडमत छ अजून कोणचं नवीन नाव मेकवानू आपला व मन काय समजा नाही लागे. तू एक महाराज स्वतःना मनोगत व्यक्त करावं लागेल मी की आपल्याला राजस्थान मग गाडोली यातेच जे आपले छ एप्रिल एकोणीसशे पंचावन्न भारत स्वातंत्र्य आपण भेटेलीच आणि महाराष्ट्र मग आपल्याला शिवाजी महाराज शस्त्र बनवण्यासाठी आपण जेव्हा हे करीतो साथ देत तर वरून आपल्याला गिसाडीकरण नाव मी केलोच. तर काही आपला समाज बांधव कन पुरावा पंच की राजपूताना गिसाडी करीन काही जागा जमीन देलीच काही लोकांना काही लोकांना जागीरदारी देलीच. तर व टाइम न व उल्लेख किंवा आवाज की राज राजपुताना आणि गिसाडी, राजपुताना म्हटला गिसाडी म्हणजे महाराष्ट्र म्हणा गिसाडी. तर राजपुताना जर शिवाजी महाराजांना टाइम जर शब्द आवतो असेल तर राजपुताना हे राजस्थान मग राजस्थान पहिलं राजस्थान जे टाइमनं नाव पडी व स्वातंत्र्य आपण पडी व आधी राजस्थान राजपुताना करतात. पण काही लोकांना वाटत की राजपुताना म्हणजे आम राजना वंशनाचं राजाना येनाचं ओम काही नाहीच. राजपुताना म्हणजे वाहना देशनो एक नाव होतो, छोटा छोटा तुकडा होता पहिला राज्याना तो वन राजपुताना करतात. आणि राजपुता म्हणा एक गिसाडीचं म्हणजे वाना राजपुता म्हणा आता राजस्थान जर गाड्याला करता अशा तर आपण म्हणा गाडोलियाचं आणि महाराष्ट्र म्हणा गिसाडीचं करीन हमारा समाज नाव हम गाडोलिया गिसाडी समाज करीन दिलं.
अभिनंदन, अभिनंदन.
तरी यानंतर जेव्हा जेव्हा आपला आपला महाराष्ट्रामध्ये जेव्हा पण रजिस्ट्रेशन संस्था व्हायला असेल तर वो घिसाडी नागर गाडोलिया लगडणू आणि गाडोलिया हे फक्त संस्थाનું नाव राहणारचं, हे काही जात प्रमाणपत्रकનું नाव नाही राहणारचं. जात प्रमाणपत्रकનું नाव तर घिसाडीच राहणारचं. अजून नवीन शोध तुम्ही काही लगडू नको, ही हमारी नम्र विनंतीचं सर्व समाज बांधवनं. जर तुमनं जेनं विचार पटच व चांगलंच, जेनं नाही पटच तर म्या उनाबद्दल दिलगिरी व्यक्त करू. उमच जे टाइमनं आता हे समाज बांधव आपल्या या आवेलाच इथला जमेलाच तर हे मतीन सर्व जणावे एक विचार आवासाठी किम प्रयत्न करावा पाहिजे. आपल्याला या केना कोणता पुन्हा सु काम करील आजपर्यंत कोण कोणता संघटना सु करील हे पडते टीका न करता जेव्हा तेव्हा आपलं मनोगत का नाही वैयक्तिक आणि समाज नाही तर ते मांडणू इथलीच अपेक्षा करू. जय हिंद, जय राणाजी. सर्व समाज बांधवांना नमस्कार आणि राम राम.
धन्यवाद पवन प्रल्हाद चव्हाण. आपण जे मनोगत मांड्या म्हणजे तुम्हाला मनोगतमध्ये प्रस्तावित जे आहे कार्यक्रम कारण सुच आणि थोडं बहुत तुम्हाला जे कुर्डवाडी समाजनं नावाबद्दल जे माहिती देलच कोणाबद्दल आम्ही घना घना आभार मानोच. कारण की गाडोलिया काय तर जे संसारनो गाडो जे आपल्या माबाप आजा आजा पज्जा पण बोलतात हाई वरिष्ठ मंडळी पैसेच एवढा तिथं घना आपण हुशार जे करूच नाही शकता, कारण एवढं होणं इतिहास आणि हे सगळं वाते होणं मालूमच. <clears throat> आता भाऊजी प्रस्ताविक मांडेलच ते एक एक समाज बंधू आगळ आवे ना ओना सुविचारच म्हणजे जे ओना माहिती असेल किंवा समाजबद्दल अपेक्षितच आज सामाजिक कार्यकर्ता पण आहे आवेलाच जे लोक काम करायला लागेल ओवे ओनमाय सु बदल करू पाहिजे का, ओनमाय काय अजून चांगलं काय घडू पाहिजे का. आज हे मनुष्य आपण बोलताना हमारी विषय चर्चा करू की आज चांगला बच्चा शिकायला लागल्यास पण ओना कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी नसना मग ते ओना काही प्रॉब्लेम आवा लागेल. तर हे प्रॉब्लेम मग समजा तुम्हाला पण काय आयडियाचं काही करू शकस का वो पण आपण बोले. आणि आगामी जर प्रोग्राम आपण लिहायचा आपल्याकडे घना काय आयडियाचं समाज एकत्र का होऊ शकत. हे दिवस आपला निवडानु कारण हेच होतो की आपला हकनो दिवस, आपला गाडोलिया घिसाडी समाजनो दिवस, हे दिवस आपला ती कोण चोरू नाही शकतो. चोरी व्हायला पहिलेच आपण जपा लागेल. हे दिवस जर चोरी होई गेलो तर आपल्याला कोणतीच ओळख सापडणार नाही. तर म्या आम्ही घना त्या मीटिंग पण लिहिल्या आणि जे हे पिढी पैसेच आपला पाचल वरिष्ठ पिढी कोणा मधम पण एक पिढी आवाज की जे आम्हाला पहिलेनीच जे आज जात पंचायत वीस पंचवीस वर्ष ती करा लागेल पण उन्हा काही सुधारणा नाही होती. एकोणीसशे साठ मग पण जनगणना करणार होता, अजून पण जनगणना.
म्या मुंबई समाज सदस्य घिसाडी समाज युवा प्रतिष्ठान अध्यक्ष. म्या मुंबईतील हाई तुम्हाला कुरुडा समाजना आमंत्रणसाठी हाई आहे कार्यक्रम मला नोटाच आपला महाराष्ट्रमा पहिल्यांदा व्हायचं. आणि माझी इच्छाच दरवर्षी आपण इमच करणार आहोत, आमनं पण हाई आव्हान सहभाग यासाठी.
एक आनंद व्यक्त होत आहे. आणि हे जो आपण तयार केल्या तुम्हाला कुरवाडीला जिल्हा सोलापूर दीपोत्सव हे प्रत्येक वेळी आपण करता, हम पण याच प्रयत्न करत असेल की हम पण कसं होत आहे, पण आम्हाला सगळ्यांना विनंतीचं आपण पण सगळं आहोत आणि जो कार्य आपण कर्या होण्यासाठी अतिशय आनंद होईल. धन्यवाद सगळ्यांना.
तुम्हाला जेना बोलायला सर हात उपरा करो किंवा नाव देऊ तुम्हा आपला.
सागर पवार करमाळा.
हा म्या सागर पवार करमाळा येऊन आमंत्रित करू. सागर पवार करमाळा त्यांचे टाळ्याच्या नाही देणं पाहिजे.
आणि मनामध्ये सु आहे हमारा करमाळा समाज में एक जना ये पेपर में लेख देतो, पेपर में लेख इम दी दियो की दहावा झाला अकरावा झाला की ही माहीत झाल्यानंतर बोकड बोकडं कापत्यात की दारू पेत्यात किंवा हे घिसाडी समाजाला अजून की बाबा त्या पद्धतीचं ज्ञान नाही किंवा समाजात बाकीच्या काही गोष्टीचं ही करत नाही, हिम लेख दिदेत होय. मग लेख दिल्यापच हम पूर्ण करमाळा समाज एकत्र होईल सगळा की बाबा पोलीस स्टेशन में याना वापर अट्रॉसिटी दाखल कराने हमारा जात बदल केना बदल हमारा जात में हम नागडा नसून ये तू काही वो हम हम नागडाचं ये द्याकाडी दिदी तू पर ये तू द्याकाडा नाही पेपरबाजी नाही करा पाहिजे होती. वैयक्तिक तो हमारा समाज माईन ये बाबा तुम कवा पाहिजे होतो, आम्हाला सल्लो देवा पाहिजे होतो. तू बी एक समाजचं, वो मराठी समाज असो या धनगर समाज असो इतर समाज असो, तुमच्या समाजात या गोष्टी जरा थोडा बदल करा. ये वय वैयक्तिक कवा कवा पाहिजे होतो, वय पेपरबाजी करी पब्लिसिटीमध्ये पब्लिसिटीसाठी करी तर हम वन वाहना समाज म मराठी समाज म सगळ्यांना समोर बोलाईन की बाबा हमनं जाहीर माफी ना माफीनामा निषेध पाहिजे. जाहीर माफीनामा लिहिदे वन पेपर बी अजून माराकंच आणि वय परत नंतर ती वन वापर करीने. आता यानामध्ये जात म आणि पंचायत म की बाबा यानामध्ये सुधारणा सू की बाबा आता केने काय आज बेटा बेटी आपण जन्म कर दिद्या वन कर्म दिदेल नसच. आता केने वाटचाल आगळ किम चालू व्हायच केनो सू नाही, कोण क्याना बरोबर गई, कोण काही गई, कोण सू करी, कोण ये एक येनोच वय आटिकच वय बाटिकच वय खाटिकच, ये जे वातो जेच समाज मा आयले हे समाज मा आयले वातवून फक्त आळोबांध करून यानामध्ये निर्णय काढणं, यानामध्ये विचार लावणं, सगळ्यांना एकत्रित लिहिणं तर या आगळ बाकीने गोष्ट वाढत. एवढीच फक्त समाजनं विनंतीच. मारा चार शब्द ऐकेल मग धन्यवाद.
पवार साहेब हे जे काही आपला जात पंचायत म्हणून विषय मांडतो, बहुतेक आता हे किती पिढी असेल मी तू कहू नाही शकतो, पण कमीत कमी वीस तीस पिढी ती वाहतो चालूच आहे. अजून पण निम पाणी पाजो येणं नको पाजो हे सगळा विषय चालू राहत. वनामध्ये जर काही चांगला वाहतो असन तो नक्कीच रडू पाहिजे. आणि जर जेना मगाधी जेव्हा ते क्या की आजूबाजूला समाज आपल्याला जोवानोचे दृष्टिकोनचं वो चांगलं की होसन येण्याबद्दल आपण थोडंसं आपल्या समाजनं पण ध्यान.
बोलो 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 बोलो. राम राम
एवढं जर आहे
राम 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 राम.
राम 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 राम.
आहे मामा मामा हा तुम्हा आहे हा वो आहे हा बोल.
મારું નામ સુરેશ રાજારામ સાળુંકે, राहणार पाचगणी. भरपूर सामाजिक काम करू. महाबळेश्वर तालुका उपाध्यक्षाचा भाजपनो, पाचगणी शहराध्यक्ष, विशेष कार्यकारी दंडाधिकारी होऊन गेलचं, समाजसेवी पुरस्कार मिळेलचं, महाराणा प्रताप मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष होच, महाराणा प्रताप सामाजिक ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष होच, चरण सेवा स्पोर्ट्स क्लब अध्यक्ष होच, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समितीनो होच, सातारा जिल्हा अध्यक्ष कंझ्युमर राईट ऑर्गनायझेशन होच, महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अखिल भारतीय ग्राहक पंचायतनो अध्यक्ष होच आणि सातारा समाजनो आज ना घडीनं हो सातारा अध्यक्ष करीत. एवढीच माझी.
की आवेला सगावनं मारो राम राम. म्या मुंबईत आवेलचं. माરું નામ છે યોગેશ શિવાજી પવાર. मैं राहणार मुंबईમાં રહું. અમારી એક સંસ્થા છે ઘિસાડી સામાજિક યુવા પ્રતિષ્ઠાન. મેં ઉપાધ્યક્ષ છે आणि आतापर्यंत जे आम्ही कार्य करेलचं सगळं काय हो तुम्हाला आम्हा कहेच की आम्ही जे कार्य टीम चालू कर्या ते आतापर्यंत जितला घटना जे काय कार्यक्रम व्हायचं वो आज आमना जे नवीन काय दिशेचं ओनाबद्दल आम्ही कुर्डुवाडी समाजनो घणो आभार व्यक्त करेलचं आणि आभार मानेलचं आणि तुमनं हिम्मत आम्हाला कन तुम्हा हो ये तुम्हाला करती आम्हा अपेक्षा व्यक्त.
हा.
राम राम.
राम राम.
राम राम. મારું નામ વિષ્ણુ અર્જુન પવાર, कुर्डवाडी. हे आज जे काम कार्यक्रम मी केलं होतं, हे सगळा लोक याबद्दल कुर्डवाडी समाजतर्फे सगळं
तो दीप प्रज्वलसाठी आणि या जमेल पूर्ण समाजनं की माराकंती राम राम. मारो परिचय करमाळा समाज कंती दिवायस आगलो परिचय देस.
किरण भाऊ.
મારું નાવ કિરણ દત્તાત્રેય સાળુંકે, કરમાળા સમાજતર્ફे आहे. म्या कुर्डवाडी समाजावर दीप प्रज्वलसाठी बोलायचो म्हणून मी मनपूर्वक आभार मानूस आणि सगळ्या चरणावर राम राम करूस.
महत्वाची गोष्ट म्हणजे हे कार्यक्रम ये एवा कार्यक्रम दर महिनाમાં किंवा दरवर्ष प्रत्येक जिल्हाમાં, तालुकाમાં, गावમાં आपला लोकांना जागृत करणं आपलं कामचं. हे मला एवढा आनंद आहे कार्यक्रमातील की एवा कार्यक्रम प्रत्येक पोरांना आज मन राहावं पाहिजे की आपण कोणतरी समाजना कोणतरी घटक सर. म्या मनोज चव्हाण, कुर्डवाडी समाजनो म्या एक सदस्य सर. जेवढा मारा समाज बांधव आज गावगावतीन आयला सर, सगळ्यांना हार्दिक स्वागत करूच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लोक मारू निमंत्रण की हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी कायम ना होणार.
राम राम. म्या सागर दिलीप चव्हाण, मुंबई, ठाणे जिल्हा. म्या घिसाडी युवा प्रतिष्ठान उपसचिवचं. म्या सामाजिक कार्य पण आम करता राहील. आतापर्यंत आम्हाला आम जे जे सोशल वर्करना हिसाबती आम जे काय मदत पुरावांचं, चाहे वो मेडिकल असाद, चाहे वो आर्थिक केनी असाद, चाहे केनी मयत मार्केट असाद, आम वा उपस्थिती रहीना आम होना आम मदत करेलच. आणि जे हिसाबती आज आमनं चित्तोड प्रतिज्ञा मुक्त दिवस आज आमने जे बोलायचं यांना समाधान मनशावे कोणासाठी घणो घणो आभार. कुरडवाडी समाज घणो घणो आभार. हिम्मत आमना सहकार्य करता जाव. आम पण आगल्या वेळेस येऊच काहीतरी मेकानो आमरो विषयचं तुम पण स जेवढा आवेलचं आम्हासाठी प्लीज तुम पण आहो.
आम भूम समाज कुरवाडी समाज ते
भूम भूम घिसाडी समाज
कुठं
आमंत्रण भेटीतो. हा,
समाज नाव शब्द लिहो.
आता कुठे आहे? घरी घरीनं पत्ता का
समाज नाव लिहिते हो
हा,
कुठं आहे? मोबाईल कुठं आहे?
बोला एवढी जजमेंट नाही आपला नाही कारण मध्ये बोलला गेत तर त्यामुळे मला अगोदर तुम्हाला तेरा म्हणून राम राम घाले.
बिंदास बिंदास बोल, सगळं आपलंच. राम राम.
राम राम. आपण महाराष्ट्रामध्ये निमित्त जे भेट्यात कोणासाठी तुम्हाला आभार आहे.
आहेत का ते?
तुम्ही भूम समाज कुरवडे समाजमध्ये आमंत्रण भेटतो.
मग तुमची ओळखीचे आहेत ना ते?
बस संपलं.
बरं बरं ठीक आहे.
गोविंदा बंकट चव्हाण,
रुपेश वाच ना, थांब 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 रुपेश.
मुंबईची आहे. आम मुंबई में एक संस्था हमारी, हम काम करत घिसाड़ी युवा प्रतिष्ठान, म्हणून मारो पदचं उपाध्यक्ष नु.
आई नाही.
आणि आज प्रतिज्ञा मुक्ती दिवस ये कुर्डवाडी समाजतर्फे आमना फर्स्ट टाइम तुम्हाला भेटेल मारा अंदाजाची म्हणजे माहिती तो एक घणो आनंद भी हमना की ये मेकेलचं करीना हम रात्र भले लेट निकळ्या की नाही तुला ना अटेंड करा कारण फर्स्ट टाइम मी कारण चित्तोडमध्ये तर आव्हान आम भेटी नाही आम्हाला. फर्स्ट टाइम मी मी मोको भेटेलचा करीना नाही आमगे अटेंड पण करा पाहिजे करीना कुर्डवाडी.
तालुका उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष बी पद म्हणून म्या समाजसाठी इतकं धडपड करून मेरी अडचण असेल, दवाखाना असेल आणि काय अडचण असेल होण्यासाठी धाव वेळ वेळ काढीना वेळ ना वेळ जाऊत म्या. आणि सगळ्यासाठी सगळा एकमेकांना ओळख ओळख नाही हो. हा, कोण गरीबचं कोणी श्रीमंतचं, हा कोणासाठी धावी धोकीने जाऊन समाजचं तर समाज आपलं एक वसन, नाही तर समाज कोणी गेलं ओळखायला तयार नाही ना. इथलो आज अनपट समाजचा आपलो की भरपूर मी आपलं बी काय कळसन की आपण सुद्धा सोनी तेरमाम त्यासाठी कोणीही मला प्रतिसाद दिलो नाही. उपाल्या माझ्याबद्दल काम तर कोणी कोणी माझी परीक्षाचं चांगला चांगला पदपरणार लोक सुद्धा या या जागा आहे ना. हा, त्यासाठी सगळा आपण एकत्र राहिले पाहिजे, एकत्र लढी पाहिजे. हा, कोणासाठी मी धन्यवाद म्हणजे जे जगात तुम्हाला वेळ दिली बोलण्यासाठी, कोणासाठी मी आभार मानू.
राम राम. मी पवन भाऊ चव्हाण, कुर्डवाडी. सर्व समाज बांधवांना महाराष्ट्रामध्ये आवेला जिथला पण आपला समाज बांधवचं म्हणून हात जोडून नम्र विनंतीचं की तुम्ही मारा कुर्डवाडी समाजना येतील जे मान मेकीनं तुम्हाला ह्यापर्यंत आव्या मनाबद्दल तुम्हाला हार्दिक स्वागत स्वागतचं. आणि हे जे कार्यक्रम आज आपण मेकेलो तर छ एप्रिल एकोणीसशे पंचावन्न प्रतिज्ञा मुक्ती दिवस, तर हे कार्यक्रम एकदम पहिले स्टार्टनं ग ख पवार या मनुष्य ववना माणिकलाल वर्मा करीन एक मित्र होता राजस्थानना, जो मुख्यमंत्री होता पहिला. आणि माणिकलाल वर्मा हे मुख्यमंत्री असेलमुळं पंडित जवाहरलाल नेहरू ववना निकटवर्गीय असेलमुळं व एकदा इमच ग ख पवार साहेब आणि माणिकलाल वर्मा व बेजना एकच गाडीमध्ये जात असताना एक साईडनं आपला तेरमानी एक पाल होती आणि व पाल मग आपला काही समाज बांधव मन रोनो आवा लगी मतीन तर व वाईट परिस्थितीमध्ये जगतात तर व जीवन होणं माणिकलाल वर्मा वर्मा साहेबनं स समजीन हवी की भारत स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस साल वय तरी सुद्धा हे समाज फिरच का आणि भटकच का म्हणून कारण जाणून लेवासाठी ग क पवारनं सहज काही तर ग क पवार साहेब का लागा हे मारवाड समाजचं आणि या मारवाड समाजनो हाल जे टाईमनं महाराणा प्रतापजी चित्तोडगड मग लढाईना टाईमनं अकबरना टाईमनं जेव्हा आम हल्दी घाटीत जिंके म्हणजे जिंकताना काही शपथ खालती तर व टाईमनं आमनं घिसाडी समाज आपला महाराणा प्रतापनं जे वचन दिता की जोपर्यंत चित्तोडगड आम जिंकता नाही तोपर्यंत आम पाणी निरसी कधी मेकणार नाही गरम, दिवं मेकणार नाही गरम, लगाडणार नाही, पलंग पर झोपणार नाही, हे पाच शपथ खा देतो. आणि तवाकंतीन स्वातंत्र्य होईन सुद्धा आपण भटकता तर व तेव्हा माणिकलाल वर्मा साहेब ना मनमा हवी की येऊन प्रतिज्ञा मुक्ती करवा पाहिजेत. पचो व महाराणा प्रतापना जे एक शस्त्र बनवणारी जात चापली तर व इम भटका लगेच तो वाईट वाटीनं व पंडित नेहरूना साहेब ना कानपड नाकीने अख्खा महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्खा भारतमध्ये आपला समाज एकत्र करत. आणि विशेष गर्व म्हण इमच की म्या व समाज म्हण एक सदस्यच होणार व समाज म्या जन्मेलोच. आणि पहिलं महाराष्ट्र मा भारतमध्ये जर संमेलन होई असल भारत स्वातंत्र्य वायापच तर व फक्त नि फक्त घिसाडी गाडोली या समाजनं जोयलोच. आणि मनामुळं अख्खा पंडित नेहरू जे वनप्रधान होता वनासोबत मंत्री संत्री जे पण अध्यक्ष कॅबिनेट मंत्रिमंडळ सर्वजण आपल्याला स्वागत साठवत थांबलेला होता. व सुवर्णाक्षर म्हणून दिवस आपण विसरून गेलाच. आणि वच आपण आगर चालू मेकवासाठी जर प्रत्येक समाजनं एक दिवस मेकेलोच समजो चौदा एप्रिल जर सॉरी चौदा एप्रिल जर काही तर डॉक्टर पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब भवनासाठी एक दिवस, एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराज जयंती असत ती मग आपलं नऊ मे महाराणा प्रताप जयंती असत, पण काही लोक जयंती तिथीनुसार करत काही तारीखनुसार करत, परंतु मारो एकच म्हणणं की तिथीनुसार न करता नऊ मे हे एकच दिवस जन्म जन्मोत्सव होणं महाराणा प्रतापजीनो उमत जे हे सुवर्णाक्षर म्हणून जे आपलं इतिहास व कायम छ एप्रिल नो कायम रवासाठी म्या एक छोटीशी कुर्डवाडी समाजतर्फे एक हम विनंती करीतो समाज बांधवने हमारी मीटिंग लीन की बाबा ये दिवस आपण मोठो क्या तरी साजरो हा पाहिजे करीन हम असो करी की कुर्डवाडी मग प्रत्येकी बे बे जिल्हा मतीन बे बे मनुष्य बोलायनं राष्ट्र आपला महाराष्ट्र मग चाळीस जिल्हाचं चाळीस जिल्हा मतीन बे बे मनुष्य जरी आवे आता तरी ऐंशी मनुष्य वसन ऐंशी मनुष्य आपापला जिल्हा मग गया पच व प्रत्येक जिल्हा मग आपलो य छ एप्रिल नो महत्व करीन देसन. आणि एकच जिल्हा आता मारोई म्हणूच की आज या सोलापूर जिल्हा मग कुर्डवाडी मग होईल अगला वर्ष कोणता तर आपला महाराष्ट्र मतीन आयला समाज बांधव मतीन अगला वर्ष कोणता तर जिल्हा मग एक उत्सव में
बरोबर. म्या रुपेश सीताराम सोळंके, मुंबई ती घाटकोपर. म्या मुंबई समाजमध्ये म्हणजे घिसाडी सामाजिक युवा प्रतिष्ठान एनो खजिनदारचं. तर आम्हाला जे घिसाडी सामाजिक युवा प्रतिष्ठानचं मुंबईमध्ये थोडं थोडं आता कार्य करायला चालू करायचं, एना मंगाती आज आमना महाराष्ट्रामध्ये आज बोलावणं आहोत. तेव्हाबद्दल कुर्डवाडी समाज हे पण आमना आई बोलाई ये वेळा त्यामुळं ओना घना आभारी.
मोतीलाल चव्हाण, जालना, कुर्डुवाडी घिसाडी समाजना आभारीचा भलाबद्दल धन्यवाद.
स्वागत कुर्डवाडी.
बोलाय तुळजापूर. आज जे कुर्डवाडी समाजाने हमनं जे आमंत्रण करी ये तेरमावणी गाठभेट घालासाठी आज हमनं ये पंच पर ये आज जे काही नवीन दिशे हमनं ये ना खूप खूप आभारी.
जे आहे दिगंबर उत्तम पवार, तुम्हाला जे कार्यक्रम होतो ना, याने आम्हाला निमंत्रण होती, आपण ते चालले आहे. धन्यवाद.
वेगवेगळ्या लोकांना पवन चव्हाण साहेबांना आभार मानू पाहिजे आपण.
नाही, कुर्डवाडी पवन चव्हाण नाही, कुर्डवाडी घिसाडी गाडोल्या.
कार्य हा हमने शुरुआत तो हम तुम्हारा कॉन्टेक्ट तीस समाज म्हणजे तुम्हाला म्हणजे आपण सगळाच समाज
नाही, नाही, मनशा तुटा लागेल. फक्त एक माणूस म्हणून नाव लिहिते की मनशा.
ठीक, कुर्डवाडी समाज को आपलो समाज को आपण एकत्र राहून आज कार्यक्रम कराय म्हणूनसाठी कुर्डवाडी समाज को हम आभार माने. हमने बोलायचं.